नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे सप्टेंबर 2025चे वेतन या तारखेला. त्या संदर्भात एवढीच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन आणि पेन्शन देयकासोबत चार मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन तसेच पेन्शन देण्यासोबत मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यामध्ये पगारवाढ व टे वाढीसह फरकाचा समावेश आहे. महागाई भत्ता वाढ. राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत नुकतेच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर 53 टक्क्याहून 55% अशी वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर महागाई भत्ता वाढ माहे ऑगस्ट वेतन देयकासोबत तसेच पेन्शन देयकासोबत दिनांक 1/1/25 पासून डे फरकासह लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यामुळे राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीसह जानेवारी ते जुलै असे असे एकूण 7 महिन्याचा डीए फरक मिळणार आहे. वेतनवाढ. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते, परंतु वेतनवाढीचे आदेश तयार होईपर्यंत माहे ऑगस्ट महिना लागून जातो. त्यामुळे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्याचा वेतनवाढ फरक अदा केला जाईल. अशा प्रकारे राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात वेतनवाढ व पेन्शन देयकासोबत वरील चार आर्थिक लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.